शिरोळ तालुक्यातील श्री क्षेत्र नृसिंहवाडीतील बंद घरातील लोखंडी कपाटातून सुमारे 4 तोळे सोन्याचे दागिने व रोख 16,000 रुपये असा एकूण 5,46,000 रुपयांचा मुद्देमाल चोरट्यांनी चोरून नेलाय. या चोरीची घटना 5 जानेवारी 2026 रोजी सकाळी 9 वाजता उघडकीस आली. घटनेची नोंद शिरोळ पोलिसात झाली आहे. पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की नृसिंहवाडी येथील करुणा कोपर्डे यांचं कटलरी दुकान आहे. 9 डिसेंबर 2025 पासून कोपर्डे कुटुंबीय अवचितनगर येथे जुन्या घरात राहण्यासाठी गेलं होतं. त्यांनी घरास कुलूप लावून तुळशी कट्ट्याजवळ चावी ठेवली होती. 9 डिसेंबर ते 5 जानेवारी दरम्यान अज्ञात चोरट्यानं तुळशी कट्ट्याजवळ ठेवलेल्या चावीचा वापर करून घरातील लोखंडी कपाटात ठेवलेले 2 तोळे सोन्याची चेन, 11 ग्रॅम ब्रेसलेट, 5 ग्रॅमची पिळाची अंगठी, 3 ग्रॅमचे टॉप्स असे सुमारे 3 तोळे 9 ग्रॅम वजनाचे सोने व रोख 16,000 रुपये असे सुमारे 5,46,000 रुपयांचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केला आहे. याबाबतची फिर्याद करुणा अशोक कोपर्डे, वय वर्ष 46, तारा पेट्रोल पंपाशेजारी, गली नंबर 2, नृसिंहवाडी यांनी शिरोळ पोलिसात दिली आहे. मराठी एस न्यूजसाठी नृसिंहवाडीहून संदीप अडसूळ.